नमस्कार, मी विक्रांत पाटील. आपण पाहताय सडेतोड मराठी न्यूज. सध्या आपण तासगाव तालुक्यातील वासुंबेमध्ये सरस्वतीनगर 10 नंबर गल्लीमध्ये आहोत. ज्या ठिकाणी आपण उभा आहोत इथूनच जलजीवन योजनेअंतर्गत पाईपलाईन गेलेली आहे. पण इथल्या नागरिकांची तेवढी तीव्र मागणी नसताना देखील इथून पाईपलाईनचं खोदाई काम केलं आणि त्याच्यामुळं आपण या ठिकाणी गटर बघू शकता की गटारी तुंबलेले आहेत. या ठिकाणचे काही नागरिक आहेत, त्यांच्या अत्यंत संतप्त भावना खरं तर आपण गेल्या अनेक दिवसांपासून ऐकतोय. ग्रामपंचायतीकडे त्यांनी तोंडी तक्रार देखील केलेली होती. आपण तक्रार केली होती का?
हां, हो, केली होती.
काय सांगितलं?
एक 2 दिवसात JCB पाठवून देतो आणि बुजवून घेतो म्हणून सांगितलं होतं.
हां, पण त्याच्यानंतर परत इकडे आलेच नाहीत.
2 दिवसात. त्याच्यानंतर परत कोणी नाही आलं.
काय म्हणणं आहे तुमचं?
आमचं म्हणणं काहीच नाही, आम्हाला जशी आमची पहिली गटारी होती तशी आम्हाला गटारी करून पाहिजे. कारण का आम्ही त्यांना पहिला गटारी काढतानाच मुजवतानाच विचारलेलं की बाबा तुम्ही नंतर परत आम्हाला गटारी काढून देणार का, तर त्यांचा हे आलेलं की बाबा देतो तुम्हाला काढून हाय अशी. त्याच्यानंतर परत 2-4 वेळा फोन केला, विचारलं, सांगितलं, मिटिंग घेऊया, ही करूया म्हटले, पण त्यांचा ही आम्ही शीतल हाके आणि परत नंतर आम्ही सरपंचांना फोन केला.
कोणाकडे सांगितलं होतं तुम्ही? बर.
सरपंच आले, शीतल हाके आले आणि सदस्य म्हणून नाना, सरपंच नाना 25 वर्ष सरपंचपद भोगलेले नाना ते आले होते.
काय सांगितलं?
त्यांना सांगितलं, त्यांनी इकडे तिकडे बघितलं आणि होत नाही, होऊ शकत नाही, प्यायच्या पाण्याच्या पायपा घातल्या त्याच्यातनं असं सांगितलं. आम्ही जरा तंतन करताना म्हणजे तंतन म्हणजे कारण का घाण वास आतमध्ये येत होता पाणी साठल्यामुळं.
बरोबर.
मग त्यांना बोलताना त्यांनी म्हटले माझ्या ह्याच्यातली PhD झाली आहे, त्यामुळं मला काय तुम्ही शिकवू नका आणि ह्याच्यात काय ग्रामपंचायतीचा संबंध नाही, तुम्ही ग्रामपंचायतीला काय तक्रार करू शकत नाही.
म्हणजे उद्धट भाषा वापरण्यात आली.
हां, अशी उद्धट भाषा आमच्यावर केली आणि आम्हाला परत नंतर म्हणतात की माझ्या तब्येत बरोबर नाही काय नाही. आम्ही त्यांची तब्येत इकडे लक्ष देऊनच आम्ही त्यांना काय बोलवलं नव्हतं, पण त्यांना त्यांचा सरपंचाने बोलवलं होतं, आत्ताचे सरपंच आहेत त्यांनी.
तुम्ही देखील या ठिकाणचे रहिवासी आहात, काय म्हणणार?
माझं काय म्हणणं हेच आहे की कारण हे पाण्याचा सगळ्यांनाच त्रास होतोय ना, कारण त्यांनी दखल घ्यायला पाहिजे.
बरोबर.
आम्ही 4-5 वेळा त्यांना सांगून त्यांनी इथं 2-3 वेळा येऊन बघून मिटिंग घेतो म्हणले तर त्यांनी काय अजून काही घेतली नाही. फोन केला तर हा करून देतो म्हणतात, तर काय करून देत नाहीत.
बरोबर.
म्हणजे असे आता हे ह्याच्यात तिथं मच्छर हे होणार ना, मुलं आमचे आजारी पडलेत, मग ह्याचं कारण काय, आता काय करणार म्हणजे ह्याच्यावर?
बरोबर.
मग सांगून पण आणि सरळ आम्ही त्यांना बोलवलं, त्यांना वैयक्तिक असं व्यवस्थित सांगितलं तर ते म्हणतात ग्रामपंचायतला बोलायचं तुमचा काय संबंध, मग असं का बोलायचं त्यांनी, कशासाठी?
किती?
म्हणजे आमचा काही संबंध आहे का नाही?
बरोबर.
आम्ही इथलं रहिवासी आहे ना, आणि शोषखड्डा पण आम्ही काढू शकत नाही, कारण 40 वर्ष झालं आम्ही इथं आहे.
बरोबर.
40 वर्षात शोषखड्डे जर म्हणजे हे केलं तर त्याच्यात पाणी मुरणार आहे का? नाही ना मुरणार.
बरोबर.
मग किती दिवस असं चालणार आहे? मग तुम्ही आमची गटारची सोय आमची आम्हाला व्यवस्थित होती तर तुम्ही मुजवली, आम्ही मुजवून देत नव्हतो, मागणी नव्हती.
बरोबर. अर्थात इथं मागणी नव्हती.
मग तुम्ही आम्ही मुजवून देत नव्हतो, तुम्ही काय म्हटला तुमच्या आहे अशी आम्ही गटारी करून देतो, तर त्याच्यावर तुम्ही काहीही हाय हे मुरुम काढलेलं सुद्धा तुम्ही ते गटार आमची मुजवून दिली नाही
बरोबर.
चांगले रस्त्याची वाट
लवकर,
बरोबर, बरोबर.
लावली.
चांगल्या रस्त्याची वाट लावली. हे मध्ये मध्ये JCB असे थांबवलेले ते पण खड्डे पडले, त्याच्यावर पण काय अजून दखल घेतलेली नाही त्यांनी.
बरोबर.
मग
किती किती दिवसापूर्वी तक्रार केली होती?
आम्ही त्यांना जवळजवळ एक 4 दिवसानं 4 दिवसानं त्यांना फोन करून आम्ही सांगत होतो की तुम्ही आमची दखल घ्या, आमची गटर आहे अशी. आम्ही त्यांना सांगितलं की तुमची लेखी नव्हतं काय दिलं त्यांना,
या संदर्भात लेखी काय दिलं नाही ना?
मीटिंग घेतो म्हणते
मीटिंग फक्त ते काय बोलले होते की मीटिंग घेतो, पण लेखी आम्ही काय दिलेलं नव्हतं.
त्यांनीच लेखी घेतलं दिलं नव्हतं आम्हाला की गटारी काढणार आहे.
बरोबर.
आणि त्यांना आम्ही काय सांगितलेलं होतं, तुमच्या योजनेतून गटार जर नसेल तर ठीक आहे, पण आम्हाला आमची टेम्पररी जी गटार होती ती त्यांनाच केली होती.
बरोबर. बरोबर.
आणि त्यांच्या मिसेस सदस्य असताना ते स्वतः वैयक्तिक ते येतात, त्यांच्या मिसेस येतच नाहीत, ते त्यांचे मिस्टर येत असतात, त्यांच्याकडे आम्हाला तक्रार करावी लागते.
ते त्यांनीच सांगितलंय, कारण ते काय काम असेल तर,
बरोबर.
त्यांचे मिसेस कधीच इथं आमची कुठलीच तक्रार त्या
अर्थात
कारण
नोंद कराय
सदस्यांचा संपर्क होत नाही तुमचा.
नाही होत नाही.
अजिबातच होत नाही, नाही होत.
आणि ते कारण त्यांच्या संग बोलताना ते म्हणतात नंबर ह्याला त्याला, आम्हाला कुणी आमच्या मैत्रिणीने मागितला तर दिला, तर ते म्हणतात का दिला आमचा नंबर, आमचा नंबर कशाला द्यायचा.
बरोबर.
मग ते सदस्य आहेत त्यांना निवडून दिले म्हटल्यावर त्यांनी इथं येऊन आमची दखल त्यांनी घ्यायला पाहिजे ना.
बरोबर.
मग का घेत नाही ते, कशासाठी घेत नाहीत? जे मेन उभा राहील नाही, जे सदस्य नाहीत त्यांचं इथं काय काम आहे, काम काय आहे त्यांचं? नाही ना काय काम.
बरोबर.
तुमचे सदस्य आहे ना, त्यांनी इथं येऊन आमचे काय आहे ते विचारायचे, विचारपूस करायचे, बाबा काय आहे तुमचा प्रॉब्लेम, काय नाही, तुम्ही इथलंच आहे ना का बाहेरचं आहे, आम्ही पण इथलंच आहे ना, मग तुम्ही आमच्याकडे लक्ष द्या.
बरोबर.
म्हणजे तुमचं म्हणजे म्हणणं काय की म्हणजे म्हणजे बोलण्याचं हे काय आहे की न लक्ष न द्यायचं काय आहे की आमच्या आम्ही म्हणजे तुमच्या विरुद्ध आहे असं वाटतंय का तुम्हाला? आमचं तसं काहीही नाही, फक्त आमचं तुम्ही बोलणं मनावर घेत नाही एवढंच आम्हाला म्हणायचं आहे, बाकी काहीही नाही
आम्हाला एक
अर्थात विरोधी गटाचा आहे म्हणून हे असं काम राहिलेलं आहे का?
असं वाटतंय आता आम्हाला.
मी पण आता 15 दिवस झाले तक्रार करतोय ग्रामसेवककडे.
दखल घेत नाही,
ग्रामसेवक एकदा म्हणले नोटीस पाठवतो, कोणाकोणाचं पाणी साठते त्यांना शोषखड्डे काढून घ्यायला होतो. म्हटलं काय करायचं, हां तोंडे
अर्थात हेही तोंडीच झालं होतं.
तोंडीच झाले,
ते म्हटले. परत आणि एक 5-6 दिवसांनी तक्रार केले, परत म्हटले JCB पाठवतो आणि परत ते मुजवून घेतो काय असेल ते. खरं अजून JCB काही आली नाही.
आलेलं नाही.
नाही.
JCB पण आली नाही आणि दखल घेत नाहीत.
पण आम्हाला ही
बरोबर.
मेन पॉईंट दखल ती घेत नाहीत.
नाही नाही, पण मला एक मिनिट बोलायचं आहे.
मला बोलायचं थांबा 2 मिनटं की
घ्या.
तुम्ही या ठिकाणचे नागरिक आहे.
मी 30 वर्ष झाली तर राहिला आहे. हां, 30 वर्षामध्ये त्यांनी राजकारणातून प्रत्येकाला नळ दिले, आम्हाला दिलं नाही. हां, आणि हे गटर ओपनमध्ये आता बघा, ह्याचा मच्छरचा त्रास होतो
किती
त्रास होतो.
लोकांना.
आणि पेशंट आहेत घरात आमच्या,
बरं, पिण्याची पाण्याची वॉटर सप्लाय पाण्याची पाईप जी असते ती वैयक्तिक सेंटरनं काढली जाते. त्यांनी गटार मुजून त्यात पाईप टाकल्या आणि पाईपाच्या वरनं गटरीचं पाणी चाललं आहे.
बरोबर.
आरोग्य धोक्यात आहे सगळ्यांचं.
बरोबर.
आरोग्य विभागाने ही सगळी चौकशी करून ह्याच्यावर तोडगा काढावा आणि काय असेल ते त्याच्यावर निर्णय घ्यावा.
आम्ही या पाईपांची, पिण्याच्या पाण्याच्या पाईपांची आम्ही काही अजून मागणीच केलेली नव्हती.
हां,
आम्हाला नगरपालिकेचं पाणी येत होतं, तरीसुद्धा आमचा चांगला असलेला रस्ता त्यांनी फोडून पाईपा घातलेल्या आहेत, ते आहेत,
मागणी केलेली नव्हती
बरोबर.
गटारीत पाणी घातलं,
अजून पाण्याची टाकी बांधलेली नाही. त्याचं जवळजवळ 2-3 वर्ष त्याला लागते,
3 वर्ष, तोपर्यंत
बरोबर.
तोपर्यंतच आमच्या रस्त्याचं सगळे वाट लावून टाकली आहे त्यांनी आणि गटारी मुजवलेल्या आहे तिथं.
आत्ताच का
ह्याची चौकशी लागली पाहिजे ग्रामपंचायतीला.
बरोबर. चौकस.
एकच मान्य आहे की मागणं आहे की फक्त ह्याची चौकशी लागली पाहिजे ग्रामपंचायतीमार्फत की ही काम कुणामार्फत आणि कुणाकडे कंत्राट दिलं आणि कसं काम चालू केलं ते.
बरोबर.
आमच्या काही सह्या नाही, आम्हाला काही विचारलं नाही, काय नाही, आणि ह्याच्यात
विचारलं नाही काय नाही, आधी आम्हाला त्यांनी
अगोदर आम्हाला
राजकारण करते ते.
सांगितलंच नाही,
नोटीस
परवानगी नाही घेतली, काय नाही
आधी
सुद्धा पाठवलेलं
घेतली.
नोटीस द्यायला पाहिजे होतं ना.
नव्हतं की तुम्हाला ह्या पिण्याच्या पाण्याची पाईप घालावी का काय करावं, तुमच्या गटारी परस्परच
तुमच्या परस्पर हे काम झालं.
परस्पर आमच्या काम झालेलं आहे, परस्पर झालेलं आहे.
सगळं झालेलं आहे आमच्या. आणि आमची फक्त एकच मागणी आहे, त्यांना काय आम्हाला ते काय आमचे वैरी नाहीत किंवा वाईट हे नाही आहे, फक्त एकच मागणी आहे, आम्हाला त्यांनी ड्रेनेजच्या पाण्याची सोय करून द्यावी.
बरोबर.
द्यायला काढणार नाही, शोषखड्डा आम्ही काढणार नाही, आम्हाला होणारच नाही, आम्ही काढणार नाही म्हणजे नाही काढणार.
आम्ही शोष खड्डा काढणार नाही, नाही काढणार. कारण का एका गुंठ्याच्या जागेत आम्ही घरं बांधायची का शोष खड्ड्यात सगळं भोवतानी करत बसायचं?
हां, शोषखड्डा काढायचं काय करायचं मग?
तेव्हा प्रेक्षको, आपण पाहू शकता की आपण वासुंबेमधल्या सरस्वतीनगर 10 नंबर गल्लीमध्ये आहोत. या ठिकाणच्या नागरिकांच्या अत्यंत संतप्त प्रतिक्रिया आहेत. खरं तर गेल्या काही दिवसांपूर्वीच वासुंबेमध्ये 14-0 अर्थात एक हाती राष्ट्रवादी गटाची सत्ता आली आणि त्याच्यानंतर स्वच्छ गाव सुंदर गाव अशी अनेक आश्वासनं देऊन या गटाची सत्ता गावामध्ये आलेली दिसते. पण काही सदस्य गेल्या 25-30 वर्षांपासून जे राजकारण करतात, या ठिकाणच्या नागरिकांनी प्रतिक्रिया दिली की त्यांना या ठिकाणच्या तुंबलेल्या गटारी संदर्भात प्रश्न केल्यानंतर सुद्धा माझी या गावावर PhD झालेली आहे वगैरे अशा प्रकारच्या उद्धट प्रतिक्रिया येत आहेत. तेव्हा या ठिकाणच्या नागरिकांची प्रतिक्रिया किंवा या ठिकाणच्या नागरिकांच्या समस्या लक्षात घेऊन येणाऱ्या काळात वासुंबे ग्रामपंचायत या ठिकाणच्या समस्या निकालात काढणार का, हा महत्त्वाचा विषय आहे.